नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हॉटेल स्टाईल झटपट अशी पावभाजी कशी बनवायची ते. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे काय ते बघून घेऊया. याच्यासाठी मी चार मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत, फ्लॉवर घेतलाय, टोमॅटो घेतलेत, त्याच्यानंतर हिरवे मटार घेतलेत आणि या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून आपल्याला बारीक कट करून घ्यायच्यात.
बटाट्याच्या साली अशा काढून घेतल्यात आणि ते बटाटे स्वच्छ पाण्यामध्ये टाकून ठेवल्यात. याच्या असे छोटे छोटे काप करायचे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला प्रेशर कुकरमध्ये टाकून पटकन शिजवून घ्यायचे, कारण आपण खूप instantpavbhaji बनवतोय. जर तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्ही अर्धे अर्धे कापून जरी कुकरला लावले तरी चालतं. त्याच्यानंतर मी फ्लॉवर घेतला आहे, तो असा छोटा छोटा कट करून घेतला. त्याच्यानंतर फ्लॉवरमध्ये छोट्या छोट्या आळ्या असतात बघा, त्यामुळे फ्लॉवर स्वच्छ बघून आणि व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला. फ्लॉवर असा छोटा छोटा कट केल्यानंतर तो गरम पाण्यामध्ये थोडासा उकळून घ्यायचा किंवा गरम पाणी जर तुम्ही कोमट पाणी घेतलंच आणि त्याच्यामध्ये एक पाच दहा मिनटं ठेवलात तरीही तुम्हाला छोट्या छोट्या जर त्याच्यामध्ये घाण असेल, आळ्या असतील तर त्या वरती येतात. त्याच्यानंतर तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा. अशा पद्धतीनं तुम्ही कोमट पाण्यामध्ये ठेवायचा आणि तो व्यवस्थित नंतर स्वच्छ धुवून घ्यायचा. याच्यासाठी तिसरा इन्ग्रेडियंट लागणार आहे आपल्याला, तो म्हणजे सिमला मिरची. तुमच्याकडं राऊंडवाली जरी सिमला मिरची असेल तरीही चालू शकतं. मला जी मिळाली ती मी घेतली आहे. तर मी शक्यतो पावभाजीमध्ये सिमला मिरची कमी प्रमाणात वापरते, कारण सिमला मिरचीचा वास हा खूप उग्र येतो आणि तो वास आमच्या घरात जास्त असा कोणाला नाही आवडत. म्हणून मी इथं दोनच सिमला मिर्च घेतलेत. ते बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त घेतले आणि टोमॅटो, फ्लॉवर ह्याचं प्रमाण मी जास्त घेतले, फक्त सिमला मिर्च दोनच घेतलेत. आता एका प्रेशर कुकरमध्ये चिरलेला बटाटा, चिरलेला टोमॅटो आणि ही सिमला मिर्च, त्याच्या बिया काढून घ्यायच्या, नाही तर तशात टाकल्यात तरीही चालतं. हे सगळं साहित्य मी प्रेशर कुकरमध्ये काढून घेतले आणि त्याच्यामध्ये आता हे मी मॅपको वाटाणा टाकून घेतलाय. हे बघा, अशा पद्धतीनं पाणी जास्त घालायचं नाही, भाज्या बुडतील इतपत फक्त पाणी घालायचं. आता हा जो फ्लॉवर होता तो मी एक पाच ते दहा मिनटं तसाच ठेवला होता. आता त्याच्यातली घाण ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता तेही या प्रेशर कुकरमध्ये टाकून दिले. आता त्याच्यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे. पावभाजी मसाला अर्धा पॅकेट मी याच्यामध्ये टाकले आणि आता त्याच्यासोबतच थोडंसं मीठही टाकायचं, कारण भाज्यांना शिजताना जर मीठ लागलं तर ते भाज्यांना नंतरही व्यवस्थित त्याची चव लागते म्हणून. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळदही टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर प्रेशर कुकरनी कुकरमधलं हे सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण मी बंद करते. जर तुम्ही शिट्ट्या केल्यात तर एक तीन ते चार शिट्ट्या केल्यात तर हे सगळं व्यवस्थित शिजून निघतं. आता मी दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरती मी हे ठेवले. आता त्याच्यासाठीची पुढची तयारी करून घेतली. तर त्याच्यासाठी मी इथं दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. हे बघा, इथं कुकरमध्ये व्यवस्थित पंधरा मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता ही मॅश करून घ्यायची.
इथं फोडणीसाठी लागणारं साहित्य मी व्यवस्थित चिरून घेतले. त्याच्यासाठी दोन कांदे, दोन छोटे छोटे टोमॅटो, त्याच्यानंतर कोथिंबीर अशी मी बारीक चिरून घेतली आहे. आता एक कढई गरम करून ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. ते तेल तापलं की त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये थोडंसं जिरंही टाकून घ्यायचं. जिरं आणि मोहरीची फोडणी चांगली बसली की त्याच्यामध्ये मी इथं मिरची, कोथिंबीर आणि लसूण या तिन्ही गोष्टी बारीक करून घेतल्यात आणि आता ते मिश्रण मी याच्यामध्ये टाकते. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे तुम्ही बारीक कुटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये किंवा तुम्ही मिक्सरला त्याची पेस्ट केली तरीही चालू शकतं, कारण याच्यामुळेही आपण त्याच्यामध्ये तिखट टाकणार आहे पण तरीही हिरव्या मिरचीची टेस्ट थोडीशी वेगळीच येते. हेही तुम्ही करून बघा. हे जर खलबत्त्यामध्ये तर जर तुम्ही कुटलत ना तर त्याची तर वेगळीच टेस्ट येते. अशा पद्धतीनं तेल सुटे तोपर्यंत हे साहित्य आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आता हे सगळं मिश्रण भाजताना गॅस फुल कधीही ठेवायचा नाही बघा. ज्यावेळी तुम्ही फुल गॅस ठेवताना गॅसची फ्लेम, त्यावेळी हे सगळं एकतर फुल स्पीडमध्ये गॅस असल्यामुळं एकतर हे जळतं, नाहीतर कढईला खालून लागण्याचे चान्सेस असतात, ते व्यवस्थित भाजलं जात नाही. तर याच्यामुळं कमीच गॅस ठेवायचा आणि हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं. आता कांदा भाजतोय, थोडासा मऊ होईतोपर्यंत मी त्याच्यावरती एक प्लेट झाकून घेते. प्लेट झाकल्यानंतर थोडासा कांदा मऊ होईल एक दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा आता हे जे आपलं मिश्रण आहे, आता इथं माझ्याकडं मॅशर नाही आहे, तो माझा पुण्यातल्या घरात राहिला आहे म्हणून मी ग्लासनेच मॅश करून घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही मॅश करून घेतलं तरीही चालू शकतं. आता पुन्हा एकदा झाकण काढले आणि हा कांदा व्यवस्थित तेल सुटे तोपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो ही अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि टोमॅटो आपण त्याच्यामध्येही टाकलाय, पण तरीही फोडणीमध्ये टाकायला एक ते दोन छोटेसे टोमॅटो ठेवायचे आणि तेही टाकून द्यायचे फोडणीमध्ये. आणि आता हा टोमॅटो अगदी सॉफ्ट होईतोपर्यंत, मऊ होईतोपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, याला आता व्यवस्थित तेल सुटले आणि मी पुन्हा एकदा हे सगळं साहित्य मॅश करून घेते. असं जरी तुम्ही याच्यामध्ये भाजी टाकून दिलं तरीही चालू शकतं, पण असं मॅश केल्यानंतर थोडंसं बरं पडतं आणि त्याची टेस्टही छान येते. आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता मी याच्यामध्ये हळद टाकून घेते, मीठ टाकून घेते, त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचं. जर तुम्ही याच्यामध्ये घरगुती तुमचं लाल तिखट असेल तर ते टाकलं तरीही चालतं, नाहीतर तुम्ही बेडगी मिरची पावडर आणा, त्याने कलर खूप छान येतो. मी ते टाकलेलं नाही आहे कारण माझ्याकडे आत्ता ते अवेलेबल नव्हतं. नंतर पावभाजी मसाला आपण अर्धा पॅकेट शिजताना टाकलं होतं आणि अर्धा पॅकेट आता टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. भाज्यांनाही आपण मीठ लावलं होतं त्यामुळे योग्य प्रमाणात चवीनुसारच मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण पुन्हाही एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं.
आता हे सगळं मिश्रण एक दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर व्यवस्थित तेल सुटे तोपर्यंत झाकून ठेवायचं आणि अशा पद्धतीनं झालं की त्याच्यामध्ये आपल्याला आता मॅश केलेली भाजी टाकायची आहे. जर तुम्हाला वाटलं की ह्या मसाला खाली लागतोय तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूनही तुम्ही हलवू शकता आणि व्यवस्थित तेल सुटे तोपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कारण जेवढं आपण हे भाजतो ना, जेवढं हे आपण व्यवस्थित फ्राय करतो तेवढी भाजीला टेस्ट ही चांगली येत असते. तर हे बघा, आता हे व्यवस्थित मिश्रण तयार झाले. आता मी हे कुकरमध्ये जी मॅश केलेली पावभाजीची भाजी होती ती याच्यामध्ये टाकून दिली आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे ना त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये जर तुम्ही बीट वापरलं तर त्या बीटाचा कलरही एकदम लाल येतो, नाहीतर तुम्ही बेडगी मिरची पावडर असेल तर ती वापरा, त्याचा कलरही खूप छान येतो. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे. बटर टाकायचं, जर तुमच्याकडे बटर असेल तर ते टाका, जर नसेल तर तुमच्याकडं तूप जरी खात असतील, तूप आवडत असेल तूप टाकलं तरी या भाजीलाही टेस्ट खूप छान येते. आता याच्यावरती मी थोडासा पावभाजी मसाला स्प्रिंकल करून घेतला आणि याच्यावरती आता मी तूप सोडते. हे बघा, आमच्याकडं तूप खूप आवडतं आणि तुपाचं प्रमाण आमच्या घरात जास्त असतं. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ही डिश व्यवस्थित सर्व करून घ्यायची. तुम्ही या पद्धतीनं एकदा पावभाजी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता याच्यासाठीचे पाव त्यालाही आपण बटर लावून भाजू शकतो. जर बटर तुमच्याकडे नसेल तर तूप लावून भाजले तरीही खूप छान होतात. मी हे पाव आता तूप लावूनच भाजलेत. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंना पा-, तूप लावायचं आणि ते व्यवस्थित, अ, कडक करून घ्यायचे. तुपामध्ये किंवा बटरमध्ये भाजलेले पावही तुम्ही अशा पद्धतीनं एकदा करून बघा, छान होतात. याच्यामध्ये तुम्ही भाजीही टाकून त्याच्यानंतर त्याला फोल्ड करून व्यवस्थित भाजू शकता. तसंही केलं तरीही चालेल, पण मी तसं नाही केलेलं. आता अशा पद्धतीनंच मी पाव व्यवस्थित भाजून घेतलेत. असे सगळे पाव छान भाजून घ्या, अगदी क्रिस्पी होईतोपर्यंत, क्रंची होईतोपर्यंत हे पाव व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला खायला घ्यायचे. या पद्धतीने जर तुम्ही पावभाजी ब-, बनवली तर मुलं अगदी आवडीनं आणि आनंदानं खातील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.